आगामी विधानसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यात सर्व विधानसभा मतदारसंघात आर पी I Gavai गटाचे उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा गवई गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई यांनी नुकतीच केली. राष्ट्रीय नेते राजेंद्र गवई यांनी मेळाव्यात बोलताना म्हणाले की, लोकसभा निवडणुकीत आमच्या Republican Party of India Gavai गट पुरस्कृत अपक्ष उमेदवार संजय गाडे यांना तुतारी चिन्हावर सदतीस हजार मते मिळाले. वास्तविक आमचा एबी फॉर्म शिल्लक नसल्याने रिजेक्ट झाला, अन्यथा हीच मते चौऱ्याहत्तर हजारपर्यंत गेली असती. आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली आहे. तसेच महाराष्ट्रातही अनेक जिल्ह्यात उमेदवार उभे करून पाच लाख मते घेणार असल्याचा विश्वास राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी निर्धार मेळाव्यात केला. अळजापूर तालुका फलटण येथील परमिट रूम बारचा परवाना तात्काळ रद्द करावा, अन्यथा उत्पादन शुल्क तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सातारा येथील निवासस्थानासमोर आंदोलन करू, असा इशारा व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीने देण्यात आला आहे. व्यसनमुक्त युवक संघाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यामध्ये असे म्हटले आहे की, आळजापूर येथे ग्रामपंचायत आणि ग्रामसभेचा कोणताही ना हरकत दाखला न घेता चार जुलैला ग्रामपंचायत क्षेत्रात परमिट रूम बार चा परवाना सातारा उत्पादन शुल्क विभागाकडून देण्यात आला आहे. याविरोधात ग्रामस्थ आणि महिला संतप्त झाले आहेत. तसेच सरपंच शुभम नलवडे यांच्याकडे बार तातडीने बंद करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पुढील पाच दिवस संपूर्ण महाराष्ट्रात विजा आणि गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. अतिजोरदार परतीच्या पावसाची तीव्रता खानदेश, नाशिक, नगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील पर्जन्यछायेतील प्रदेशात असणार आहे. तर गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबरला मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यात अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या ग्राहकांना केवळ मूळ थकबाकीची रक्कम भरून थकबाकीमुक्ती आणि वीज जोडणीची संधी महावितरणने उपलब्ध केली आहे. मात्र या अभय योजनेचा प्रसार व प्रचार न झाल्याने सातारा जिल्ह्यातील केवळ दोनशे एक्कावन्न ग्राहकांनी या अभय योजनेचा लाभ घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे दिनांक एकतीस मार्चपर्यंत कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या वीज ग्राहकांसाठी महावितरणने अभय योजना सुरू केली आहे. एक सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर असा या योजनेचा कालावधी आहे. राज्याला हादरवून टाकणाऱ्या बदलापूरमधील अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी सायंकाळी अचानक पोलिसांशी झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. या घटनेनंतर सत्ताधारी महायुती सरकारमधील शिवसेनेसह इतर पक्षांनी या कारवाईचं समर्थन केलं, तसंच पोलिसांच्या कारवाईचं जोरदार कौतुकही केलं आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षांनी पोलिसांच्या कारवाईवर संशय व्यक्त करत महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. या घटनेवर भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा येथे प्रतिक्रिया दिली.
सत्ताधारी विरोधक मला काय घेणं देणं नाही, कळालं का? जर तू कोण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे विरोधक असेल, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असती तर काय केलं असतं? बोलले असते का? मग त्या ज्यांच्या कुटुंबाची कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जायला लागतं, प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं. ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे फार त्यांना तुडून मारलं पाहिजे.
महाराष्ट्र शासनाने साडेसात अश्वशक्तीपर्यंतच्या शेतीपंपाचे वीज बिल माफ केलेले आहे. यामुळे सुमारे पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. पण साडेसात अश्वशक्ती वरील शेतीपंप असणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या एकदम कमी आहे. त्यामुळे त्यांनाही न्याय द्यावा, त्यांची चिंता दूर करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर भुईंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत जोशी विहीर येथे भरधाव दुचाकी दुभाजकाला धडकून अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी चालकाचा मृत्यू झाला व त्याच्या पाठीमागे बसलेला युवक गंभीर जखमी झाला. ही घटना सोमवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली असून पियुष प्रशांत कोरे वय एकवीस असे अपघातात मृत झालेल्या युवकाचे नाव, तर साहिल पांडुरंग हजारे वय एकोणीस हा गंभीर जखमी झाला आहे. दोघेही राहणार खेराडे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
मानधनाऐवजी वेतन द्यावे, मासिक पेन्शन मिळावी यासह अन्य मागण्यांसाठी सातारा जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आज बुधवार दिनांक पंचवीस रोजी अंगणवाड्या बंद ठेवून मुंबईतील महाआंदोलनात सामील होणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील तीन हजार अंगणवाड्यांना टाळा लागण्याचा अंदाज आहे. मुंबईवरील सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात अजमल कसाब या सशस्त्र दहशतवाद्यास जिवंत पकडणाऱ्या शहीद तुकाराम ओंबळे यांच्या सातारा जिल्ह्यातील कुंडवे तालुका जावली येथील मूळगावी स्मारक उभारण्यासाठी पंधरा कोटी रुपयांच्या निधीच्या तरतुदीस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. जावली तालुक्यातील मेढा नगरपंचायतीच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी पंधरा कोटी एकोणपन्नास लाख रुपये चा निधी मंजूर झाला. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठपुराव्याला यश. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची रक्षक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष सुशील मोझर यांनी अनेक वर्षांनी जलमंदिर पॅलेस येथे जाऊन भेट घेतली. तब्बल दहा वर्षांनंतर सुशील मोझर जलमंदिर येथे गेले. खासदार उदयनराजे भोसले यांना पुष्पहार घालून केक कापत सुशील मोझर यांनी वाढदिवस साजरा केला. खासदार उदयनराजे भोसले यांच्या अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ता, मावळा म्हणून सुशील मोझर यांची ओळख राहील. सध्या ते पुन्हा सक्रिय झाले आहेत. खासदार उदयनराजे भोसले यांना भेटण्यासाठी सुशील मोझर हे त्यांच्या पिरवाडी येथील निवासस्थानापासून मंगळवारी दुपारी निघाले. त्यावेळी त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. खासदार उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस या निवासस्थानी दाखल झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. खासदार उदयनराजेंना पुष्पहार घालून बुके देण्यात आला. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते केक कापून सुशील मोझर यांनी आनंद साजरा केला. यावेळी त्यांच्यासोबत सरकार चंदन शिंदे हेही उपस्थित होते.